आज आपण खाली बसून खाली बसून करणारे एक्सरसाइज बघणार आहे. या एक्सरसाइजनी तुमच्या पोटाचा घेरा सुद्धा कमी होणार आहे, तुमच्या मांड्याचा घेरा सुद्धा कमी होणार आहे. ठीक आहे, सोबत हाताचे दंड पण कमी होणार आहे. तर आता आपण बघणार आहे पहिली एक्सरसाइज. तर पहिले काय करायचं आहे, दंडासनमध्ये बसायचं. काही नाही, आपल्याला असं दंडासनमध्ये बसायचं आहे, दोन्ही हाताचा असा सपोर्ट करायचा आहे. आणि ज्या माझ्या ज्या मैत्रिणींचं वजन खूप जास्त आहे त्यांनी फक्त सिंगल लेग अप डाऊन करायचं आहे. One two three four. आणि ज्या मैत्रिणी करू शकतात त्यांनी दोन्ही पाय सोबत उचलायचे. One two three four five six seven eight nine ten. ही झाली आपली पहिली एक्सरसाइज. यामुळे काय होईल ना, तुमच्या मांड्यावरची चरबी सुद्धा कमी होईल, सोबत पोटाचा घेरा सुद्धा कमी होईल. त्यानंतर तुम्हाला काय करायचंय, जितके जास्त पाय मोकळे करता येईल तेवढे जास्त पाय मोकळे करायचे. साईडचा हात या साईडला ठेवा आणि साईड बेंडिंग करा. One two three. तर पौर्णिमा, या एक्सरसाइज मध्ये तुम्हाला काय करायचं आहे ना, तुम्ही जेव्हा सरळ राहाल तेव्हा इनहेल करा, जेव्हा तुम्ही बेंड कराल तेव्हा एक्सहेल. आता बघा, inhale exhale, inhale exhale, inhale exhale. आता opposite leg. One two three four five six. आता तुम्हाला जितकं जास्त वाकता येईल तेवढं जास्त वाका, म्हणजे तुमच्या साईडमध्ये पूर्ण स्ट्रेच आहे. ठीक आहे. Seven eight nine ten. तर मैत्रिणींनो, जुन्या काळात बायकांना एक्सरसाइज करायची गरज पडत नव्हती, कारण त्या घरीच एक्सरसाइज, त्यांच्या कामातच एक्सरसाइज त्या करून घेत होत्या. तर आज आपण चालवणार आहे चक्की. इनहेल एक्सेल. जेव्हा तुम्ही वरती येता तेव्हा इनहेल करायचं आहे, खाली जाता एक्सेल करायचं. ही एक्सरसाइज सुद्धा तुम्हाला कमीत कमी एक मिनिट करायची आहे. एक मिनिट केल्याने तुमचा पूर्ण मागचा आणि पोटाचा घेरा हे सुद्धा कमी होईल. इथे छानपैकी स्ट्रेच मिळेल, त्यामुळे तुमच्या पायामध्ये स्टिफनेस असेल, पेन असेल ते सुद्धा कमी होईल. हे आपण क्लॉकवाईज केलं, आता अँटी क्लॉकवाईज. तर पौर्णिमा, ही एक्सरसाइज सुद्धा तुम्हाला एक मिनिट रोज करायची आहे. आता दुसऱ्या एक्सरसाइज मध्ये दोन्ही हात वरती करायचे आहे, तुमच्या टोजला टच करायचं. One two three four. इथे सुद्धा inhale up, exhale down, inhale up, exhale down, inhale up, exhale down. श्वास भरायचा, श्वास सोडायचा. ही एक्सरसाइज सुद्धा तुम्हाला एक मिनिट रोज करायची आहे. ठीक आहे. त्यानंतर सर्वात सोपी एक्सरसाइज आता बटरफ्लाय.
ही एक्सरसाइज तुम्हाला पण एक मिनिट करायची आहे. यामुळे तुमचं काय आहे, या साईडला पूर्ण तुमची फ्लेक्झिबिलिटी, मोबिलिटी वाढतं, स्टिफनेस कमी होतो. ठीक आहे. या एक्सरसाइज मध्ये पण श्वास भरायचा, श्वास सोडायचा. आता या एक्सरसाइज मध्ये आपल्याला साईड ट्विस्ट करायचा आहे. ट्विस्ट करून होल्ड करा. One two three four five. दुसऱ्या एक्सरसाइज अपोजिट साईडला पण ट्विस्ट करायचा आहे. One two three four five आणि रिलीज. त्यानंतर दोन्ही हात वरती करा, इनहेल करा, एक्सहेल करून डाऊन. जितकं जास्त समोर हात घेऊन जाता येईल तेवढे समोर हात घेऊन जा. होल्ड करा. One two three four five आणि रिलीज. नंतर तुम्ही आता क्रॉस लेग मध्ये बसू शकता. तर मैत्रिणींनो, या सगळ्या एक्सरसाइज खूप सोप्या आहे. आता या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कमी काउंट्स दाखवलेले आहे, पण तुम्हाला प्रत्येक एक्सरसाइज एक एक मिनिटं करायची आहे. सकाळी खाली पोटी केली ही एक्सरसाइज तर खूप चांगले आहे आणि जेवण झाल्यानंतर तुम्ही दोन ते तीन घंट्यानंतर या एक्सरसाइज करू शकता. तर सोबत तुम्हाला आहारामध्ये पण लक्ष द्यायचं आहे. आहारामध्ये तुम्हाला जितकं जास्त व्हेजिटेबल्स, फ्रुट्स खाता येईल तेवढं जास्त खायचं आहे. बाहेरचे पदार्थ टाळायचे आहे. पाण्याचा इंटेक जास्त करायचा आहे. त्यामुळे काय होईल ना, तुमचं डिटॉक्सिफिकेशन चांगलं होईल आणि वेट लॉस करण्यास तुम्हाला मदत होईल.